नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण देवउठणी एकादशी याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला देवउठणी एकादशी साजरी केली जाते. या दिवशी श्री विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांच्या योग निद्रेतून जागे होतात. या शुभमुहूर्तावर भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. देवउठणीपासून शुभ कार्याला सुरुवात होते. यंदा देवउठणी एकादशी ही 12 नोव्हेंबरला आहे. वैवाहिक जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्या येत असतील तर एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करताना हळदी कुंकू लावा, तसेच त्यांचा आशीर्वाद घेणे, त्यामुळे इच्छुकांचे लग्न होऊन लवकर होण्याची शक्यता असते. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी देवउठणी एकादशीला पिंपळाच्या झाडाजवळ जल अर्पण करणे तसेच भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करणे यामुळे मनोकामना पूर्णही होतात. तुम्हाला वैवाहिक जीवनात काही समस्या येत असतील तर देवउठणी एकादशीच्या दिवशी कच्च्या दुधाचा उसाचा रस मिसळून तुळशीला अर्पण करा. यामुळे लक्ष्मी देवीचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो, तसेच वैवाहिक जीवनात आनंदी आनंद वाढतो. जर तुम्हाला अनेक संकटांनी घेरले असेल तर देवउठणी एकादशीच्या दिवशी तुळशीसमोर तुपाचे 5 दिवे लावावे, तसेच भगवान विष्णूसह तुळशीची पूजा करावी. असे केल्याने सौभाग्य वाढते, जीवनातील अनेक समस्या दूर होतात. याशिवाय भगवान विष्णूला नारळ अर्पण करावा. आज आपण देवउठणी एकादशी निमित्त थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.